Insurance is not investment. बरेचसे लोक या दोन्हीमध्ये गल्लत करतात. बऱ्याच लोकांचा इन्शुरन्स म्हणजेच इन्व्हेस्टमेंट वाटते. इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंट या कधीच एकत्र नाही पाहिजे. इन्शुरन्स वेगळा पाहिजे. तुम्ही मुला मुलींच्या शिक्षणासाठी, त्यांच्या लग्नासाठी सेव्ह करू शकतात. सिम्पल आहे. म्युच्युअल फंड मध्ये एसआयपी सुरू करा. कुठल्या म्युच्युअल फंड मध्ये मी कुठल्याही कंपनीचं नाव घेत नाहीये, पण इक्विटी म्युच्युअल फंड म्हणून हा जो प्रकार आहे याच्यामध्ये डायव्हर्सिफाईड इक्विटी म्युच्युअल फंडामध्ये आपण जरी गुंतवणूक सुरू केली तरी साधारणपणे बारा टक्के जरी परतावा मिळाला, मायनस आठ टक्के दरवर्षी डेफर व्हॅल्यू आपण पकडली तर ऍव्हरेज आपण पकडलं बारा टक्के, तरी डायव्हर्सिफाईड इक्विटी म्युच्युअल फंडामध्ये खूप चांगली रक्कम होऊ शकते. आता किती गुंतवायचे? मी म्हटलं तसं फिफ्टी थर्टी ट्वेंटी रूल प्रमाणे गुंतवणूक झालीच पाहिजे. हायर the better. जेवढी जास्त तुम्ही कराल तेवढं तुमचे गोल लवकर अचीव्ह होणार आहेत. आणि एक फायर कन्सेप्ट आहे, कदाचित तुम्हाला माहिती असेल, फायनान्शियल इंडिपेंडन्स, रिटायर अर्ली. या अर्ली रिटायरमेंट वरती मी जेवढं कमी बोलतोय, तुम्ही इन्व्हेस्ट करू शकाल ना चाइल्ड प्लॅन मध्ये किंवा चिल्ड्रन एज्युकेशन असेल, मॅरेज असेल, तुम्ही सुरुवात केली असेल दोन हजार रुपयांनी तर ती एस आय पी पुढच्या वर्षी बावीसशे करा, त्याच्या पुढच्या वर्षी चोवीसशे करा. बेसिकली दहा टक्क्याचा टॉपअप करत राहा. असं केल्याने अडीच हजार, तीन हजार, साडेतीन हजार करत राहा. तुमचं इन्कम जसं वाढतंय त्याप्रमाणे तुमची इन्व्हेस्टमेंट सुद्धा वाढली पाहिजे. मग तुम्हालाही तुमच्या अशा इन्व्हेस्टमेंट सुरू करायच्या असतील तर खाली दिलेल्या नंबरला माझ्याशी संपर्क करा. मी तुमचा प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग करून देईल. Have a abundant life. धन्यवाद. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.